तयार आहे मित्रांनो आपली गावरान चिकन करी. रेसिपी आवडल्यास मित्रांनो नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, तुमचे सर्वांचे अर्जुन प्रियाज किचनमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत घरगुती बनणारी गावरान अशी चिकन करी. तर चला आपण साहित्य काय लागणार आहे बघून घेऊया. खडा मसाला घेतलेला आहे आपण, तेजपत्ता घेतला आहे, कोथिंबीर आहे, कांदे घेतलेत 2 मोठे चॉप करून, 2 टोमॅटो घेतलेत आणि खोबरं घेतलं आहे आपण किसून घेतलेले आहे आणि 3 मिरच्या आहेत, आलं लसूण आहे आणि अर्धा किलो चिकन आहे. तर आपण चिकन धुवून घेऊयात. तर आपण याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत मॅरिनेट करण्यासाठी आणि 1 चमच हळद घेऊया. तर आपण हे मिक्स करून घेऊयात, पूर्ण मिक्स करून घेऊयात. आता बाजूला ठेवूया आपण. गॅस आपण पेटवून घेऊयात आणि तवा ठेवूयात त्याच्यावरती गरम होण्यासाठी. तवा गरम झालेला आहे. आपण याच्यामध्ये किसलेलं खोबरं घालून घेऊया भाजण्यासाठी. भाजून घेऊयात आपण छान असा ब्राऊन रंग येईपर्यंत. खोबरे आपलं भाजलेले आहे, आपण काढून घेऊयात. आपण आता याच्यामध्ये चिरलेला कांदा घालून घेऊयात भाजण्यासाठी. छान खोबऱ्याप्रमाणे आपण कांदा पण भाजून घेऊयात. तर मित्रांनो कांदा छान असा भाजलेला आहे, आपण काढून घेऊयात. आपण याच्यामध्ये कांदा घालून घेऊयात बारीक करण्यासाठी. तर मित्रांनो कांदा आपला बारीक झालेला आहे, काढून घेऊयात. तर हे आपण भाजलेले खोबरे घेऊया, ते आपण मगाशी भाजले होते ते. अद्रक, लसूण आणि मिरची बारीक करून घेऊयात.
आपण याच्यामध्ये जिरे टाकून घेऊया आणि बारीक करून घेऊया. आपण आता काढून घेऊया हे. तर आपण टोमॅटो घेऊया बारीक करण्यासाठी. तर तयार आहे मित्रांनो आपली टोमॅटोची प्युरी. तर आपण हे काढून घेऊया. गॅस पेटवून घेऊयात. कढई ठेवून घेऊयात गरम होण्यासाठी. गरम झालेली कढई आपण याच्यामध्ये तेल घालून घेऊया. तर सुरुवातीला आपण ह्याच्यामध्ये हा घरगुती मसाला येसूर आहे हा तेलामध्ये घालून घेऊया. मसाला सुरुवातीला घातल्यामुळे काय होतं, तर्री खूप छान येते. छान मिक्स करून घेऊयात असं. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून घेऊयात. झाकण काढून घेऊयात. छान असं शिजलेलं आहे चिकन. तर तयार आहे मित्रांनो आपली गावरान चिकन करी. आपण कोथिंबीर घालून घेऊयात. तर मित्रांनो आपण सर्व करून घेऊयात. तयार आहे मित्रांनो आपली गावरान चिकन करी. रेसिपी आवडल्यास मित्रांनो नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.
आणि कमेंटमध्ये सांगा रेसिपी तुम्हाला आवडली का, आणि पुढची रेसिपी तुम्हाला कोणती हवी आहे हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा, आम्ही नक्कीच बनवण्याचा प्रयत्न करू. तर चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद मित्रांनो.